तर मंडळी, आता आपण आहोत कांदळगावात, मालवण येथील कांदळगाव. आता आपण गावातला आजूबाजूचा परिसर बघूया. इतर घरं कोणाकोणाची आहेत, काय आहेत. इथे पण एक बाग आहे कोणाची तरी. हे विनायक बेलवलकरांची बाग आहे, MK Belwalkar यांची. हे आहे बेलवलकरांची इकडे घरं. ह्या घरात झोपाळा आहे मस्तपैकी, होता आहे आता काय माहिती नाही, पण आम्ही लहान होतो तेव्हा इकडे झोपाळा होता. असं आहे की आम्ही गणपतीत मे महिन्यात आलो की यांच्या झोपाळ्यावर यायचो, खूप मस्ती करायचो. कोण कोण असायचं त्याच्यामध्ये मी असायची, अनू असायची, निखिल, नेहा, बरीच जणं. आम्ही लहान लहान होतो, म्हणजे 8-9 वर्षाचे, त्यांच्या घरी जायचो. त्यांना ते पण आम्हाला काय ओरडायचे नाही, या जा, काय पण करा, काय पण करा म्हणजे खेळा. खूप खेळायचो, 3-4 तास अगदी त्या झोपाळ्यावर असायचो. हो, जर शूटिंग करायला मिळते का तिकडे. हे पण आता नवीन घर होतं आहे कोणाचं तरी. आधी इथे जुनं घर होतं, इथे यायला भीती वाटायची. वाट पण आता नवीन केली आहे. आता सगळ्यांनी डेव्हलप केलं, त्याच्यामुळे असं फिरायला काही वाटत नाही. सगळ्यांनी सुंदर केलं, आजूबाजूला झाडं लावली आहेत फुलांची. इथे फणस लागले आहेत मस्तपैकी. हे नाना बेलवलकरांचं घर, जे मी सांगत होती, ज्यांच्याकडे झोपाळा होता. आम्ही त्यांच्याकडे खेळायला यायचो झोपाळ्यावर. यांनी पण घराच्या समोर डेव्हलपमेंट केलेली आहे छानपैकी, ओपन केलं आहे सगळं. नाही तर मोठी मोठी झाडं होती यांच्या इथे पण. हे आहे पद्माकर कांदळगावकर यांचं घर, म्हणजे त्यांच्या भावकींचं घर. इथे पण आम्ही येतो गणपती. तर इथे कोण नाही आहे, तर ते सगळे मुंबईत वास्तव्यास असतात. आता सगळं बंद आहे. इथून वर गेल्यावर जवळजवळ इथून 1.5 किलोमीटरपर्यंत वरपर्यंत डोंगरापर्यंत रस्ता आहे. वर सोनारकोंड म्हणून आहे, म्हणजे धबधबा, छोटा धबधबा. आम्ही जायचो तिथे गणपतीत. आता आहे की नाही, म्हणजे रस्ता आहे की नाही हे माहिती नाही मला. व्हाळ आहे तिकडे, धबधबा आहेच. मजा करायला जायचो आम्ही दरवर्षी तिथे वर पाण्यात.
वर साठवणीचं घर आहे. साठवणी काकी आमच्याकडे यायच्या, मी पण त्यांच्याकडे जायची. त्यांच्याकडे मोर होता एक छानपैकी. ते जंगलात म्हणजे खूपच जंगलात घर आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मोर होता. मोर यायचा जायचा, खाणं खायला यायचा. त्यांच्या खळ्यात अगदी वाघ पण बसलेला आहे, अगदी येतात. अरे हां, आणखीन एक हे बेलवलकर आहेत, त्यांच्याकडे एक छोटा कुत्रा असायचा आधी, त्या म्हणजे 20 एक 25 वर्ष तो कुत्रा वाघाने खाल्लेला. तर खरा काय खोटा माका काय माहिती नाही माका लहान होते एवढा आठवता माका, पण खरा काय खोटा माका नाही माहिती. तिथे चिंचेचं झाड, अरे चिंचेचं झाड कुठे आहे ते? हां, ते चिंचेचं झाड आहे, तिकडे पण आम्ही चिंचा पाडलेल्या आहेत. टिंकू, मी, वेदांग. बाबांनी ओढत नेलेलं दुपारी. दुपारचे काय करताय तिकडे 12 वाजता, ओढत नेलं फटके मारत, चला घरी. खूप मस्ती केली आम्ही गावी. म्हणजे आयुष्य आमचं गावात नाही गेलं, पण जेव्हा जेव्हा सुट्टीला यायचो आम्ही खूप धमाल केलेली आहे गावात आम्ही. हे घर आहे, तिथे झोपाळा होता, दिसत नाही कोण तिकडे, तर दाखवलं असतं. व्हिडिओ बनवताना भरपूर इमोशनल झाल्यासारखं होतं, तर जुन्या आठवणी येत आहेत एकदम. आम्ही नुसते भटकत असायचो, जेवायला फक्त घरी जायचो, नुसते भटकत, इकडे जा तिकडे जा, ओझरावर जा, देवळाकडे जा, व्हाळावर जा. मालवणात मोठी झाल्यावर जायचं. मी जेव्हा गाडी चालवू लागलं आहे ना तेव्हा घेऊन जायचं सगळ्यांका घेऊन. गाडी घ्यायची सर्जकोटाच्या समुद्रावर, मालवणच्या समुद्रावर सगळ्यांकडे घेऊन जायचं. आता कोणीच नाही आणत गावात.